हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभारसुद्धा मानते, कारण तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघत आहात. तर ना मी काय साफ करते ते तुम्हाला दिसत असेल, कारण तुम्ही तर म्हणाल की कालच तर हिने इथे साफ केलेलं आहे. तर साफ ह्याच्यासाठी करत आहे की माझ्या खिडकीचा कडापा जो आहे ना तो खूपच तिथं बारीक, म्हणजे एकदम अगदीच बारीक होता. अगदी मला तिथे ना हे सुद्धा ठेवता येत नव्हतं, आर्टिफिशियल प्लांट वगैरे छोटूसं, ते ठेवलं तरी लगेचच पडायचं. त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की तिथे ना छोटंसं प्लाय मारून घेऊयात, म्हणजे मग काही म्हणजे डेकोरेशनच्या वगैरे वस्तू वगैरे ठेवता येतील. तर बघा आता मी हे छोटे छोटे प्लांट वगैरे पण तिथं मांडत आहे. तर ना आधी मी झाड वगैरे मारून घेते, कारण पायाला खूप कचकच होते. ड्रिल मारल्यामुळे तिथं खूप घाण पडलेली होती, माती माती असं झाल्यासारखं. तर आता झाडू वगैरे मारते मी आणि त्यानंतर मी तिथे काय काय ठेवते, कसं कसं ठेवते, म्हणजे आता जे आहे तेच मी ठेवणार आहे तिथे. म्हणजे माझ्याकडं जे काही अवेलेबल आहे ना घरामध्ये तेच ठेवणार आहे. आणि त्यानंतर मग बघू मग जर का काय काय पुढे घेतलंच मी तर. आणि ना हे इथं ना फ्रीज पुढं सारलेलं होतं ड्रिल वगैरे मारण्यासाठी. तर मग आता ह्या फ्रीजला झटून झटून शेवटी मागं आता सरकवलेलं आहे. बघा <laughs> बसून बसून मी मागं सरकवत आहे. तर ह्या बाजूला म्हणजे म्हणजे कोपऱ्यामध्ये फ्रीज छान वाटते आणि फ्रीजच्या बाजूला म्हटलं थोडंसं डेकोरेशन. आणि ना हे जे निळ्या भरण्या वगैरे दिसत आहेत ना तुम्हाला, तर तिथेसुद्धा मारायला प्लाय आणलेले आहेत त्यांनी. तर मग आता इथं प्लाय वगैरे मी जेव्हा मारणं होईल आता बघू. आज ते म्हटलेत उद्या मारून देतो म्हणून, तर आज तर बघूया. आता मी तात्पुरतं हे झाडू वगैरे मारून पोछा वगैरे मारून घेते, कारण पायाला खूपच कचकच होते. तर मग मला हे जे आहे ना हे काय भरण्या ठेवलेलं तर ते काढावं लागेल एखाद्या वेळेस. आणि तिथे मग आपले प्लाय जे आहेत ना ते त्या साईजनुसार कट करून आणलेले आहेत ह्यांनी. तर मग आता फ्रीजवरसुद्धा खूप पसारा होता, तर मग म्हटलं धूळ वगैरे पडली तर लगेचच म्हणजे त्या निमित्तानं का होईना म्हणजे साफ होऊन जाईल. तर आता इथे माझं चाललेलं आहे सगळ्या गोष्टी, म्हणजे फ्रीजवरचं सामान खाली ठेवायचं आणि पुसून घ्यायचं वगैरे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. आणि ज्या कोणी नवीन ताई दादा आपलं माझं चॅनल ज्यांच्यापर्यंत पोहोचतं आहे त्यांनी ना प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि माझा व्हिडिओ बघायचा बघून पूर्ण न स्किप करता बघा आणि तुमचं मतसुद्धा सांगा मला माझ्या व्हिडिओबद्दल की मी कशी करते व्हिडिओ वगैरे, काय म्हणजे व्यवस्थित करते आहे का, व्यवस्थित बोलते आहे का, ह्या गोष्टीचं तुम्ही मला सजेशन दिलं तरी मला काय हरकत नाही आहे.
तर ना इथे मी आता गॅसला थोडेसे डाग वगैरे पडल्यासारखं झालं होतं, तर मग गॅस वगैरे पुसून घेतलेला आहे. इथं किचन ओटा तर ऑलरेडी पुसून वगैरे झालेला होता. आणि हो, मेन म्हणजे मी तुम्हाला आज सांगणार आहे की आज चक्क सायलीने माझी हेल्प केलेली आहे आणि सायलीने भांडे घासायलासुद्धा हेल्प केली मला. आणि इथे बघा माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता, भाकरी वगैरे आणि ही भाजी, ह्या भाजीला काहीतरी म्हणतात, ते चिलाची भाजी का काहीतरी म्हणतात, मी काय ते करताना तुम्हाला दाखवलेलं नाही. तर इथं भांडे वगैरे घासायला सायलीने हेल्प केली होती म्हणून माझं आज ना पटापट सगळ्या गोष्टी उरकल्या होत्या. तर हे डबे टिफिन वगैरे होते मुलांचे, आमचे म्हणजे सगळ्यांचेच टिफिन होते तिथे. तर पोळीपाट वगैरे सगळं काय आजू घासायला होतं, कारण मग म्हटलं नाही का ते राहिलं की तसंच राहू राहू जाते. तर आता इथं बाकीचं म्हणजे जे मेन भांडे आहेत ते त्या पिंपावर ठेवलेले आहेत, जसं की भाकरीचं ताट वगैरे ते तर आपल्याला लागतंच, म्हणून मग मी ते पिंपावर ठेवून घेतलं. आणि ह्या बाकीच्या वाट्या वगैरे. आणि हो, आम्हाला ना चहा प्यायला कपापेक्षा वाटीमध्ये आम्ही पिण्यासाठी कम्फर्टेबल असतो, कारण मुलं चहासोबत काही ना काही खात राहतात. तर हे थोडेसे भांडे होते ते राहिले. तर फ्रेंड, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.